नमस्कार.
नमस्ते.
कसा वाटला चित्रपट?
अ, चित्रपट हा नावाप्रमाणेच अनएक्सपेक्टेड जर्नी, म्हणजे अ, पूर्ण अनएक्सपेक्टेड लाईफच त्यामध्ये एक्सप्लोअर केलेलं आहे, अ, जेणेकरून अ, एक सर्वसाधारण कुटुंबातील मुलगा किती स्ट्रगल असतात त्याच्या लाईफमध्ये आणि त्यातल्या त्यात त्याला न बोलता न येणं, ते म्हणजे बोलता न येऊनसुद्धा त्याच्यात अ, जे अ, जीवन जगण्याची उमेद या चित्रपटातून दाखवण्याचा प्रय प्रयत्न आमचे बंधूच म्हणायचे योगेश भाऊ गाडगे <laughs> यांनी दाखवले आहे. त्यांच्या कार्याला खरंच खूप असा सलाम केला पाहिजे.
त्यातला एखादा सीन सांगा आवडलेला.
सीन म्हणजे अ, आवडलेला जेव्हा त्यांनी अ, आळंदीमध्ये एंट्री केली आणि अ, ते अ, बाबांना त्यांच्यामध्ये विठ्ठलाचं स्वरूप दिसलं, म्हणजे खरंच अ, छान सीन होता तो, आवडला मला तो पिक्चरमध्ये.
धन्यवाद. नुकताच धाप चित्रपट पाहून आलात, आपल्याला धाप चित्रपट कसा वाटला?
नाही, चित्रपट हा एकदम उत्तम आहे आणि त्यामध्ये जे केलेले भूमिका आहे ते ते देखील वाखाणण्याजोगे आहे त्यांचे. आणि जे खरं काय स्ट्रगल असतं ते चित्रपटामधून त्यांनी दाखवलेलं आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेला युवक आणि त्यांनी केलेले स्ट्रगल हे सर्व त्या ह्याच्यात दाखवलेले आहे आणि चांगलं आहे खूप चित्रपट असा सर्वांनी पाहावा. ओके.
जुन्नर तालुक्याला काय आव्हान कराल?
जुन्नर तालुक्यातील जास्तीत जास्त आपल्या भागातील हा भूमिपुत्र आहे आणि त्याला सर्वांनी पाठिंबा द्यावा एवढीच अपेक्षा आहे.
धन्यवाद.
आपल्या आपल्या तालुक्यातील युवक हा पुढे गेला पाहिजे यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे.
धन्यवाद.